N T A मार्फत झालेल्या नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेत पेपर फुटल्याची जाहीर कबुली केंद्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. मात्र दोषींवर केवळ दिखाऊ स्वरूपाची कारवाई करून नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेत सहभाग घेतलेल्या लाखो विद्यार्थ्यांवर N T A व केंद्र शासन अन्याय करत असल्याचा आरोप युवा सेनेने केला आहे. एन टी एतील भ्रष्ट अधिकारी व केंद्र शासनाच्या विरोधात युवा सेनेने जोरदार आंदोलन केले आहे. या घोटाळ्यात सत्ताधारी भाजपशी संबंधित असलेले लोक असण्याची दाट शक्यता असून त्यामुळेच केंद्र शासनाकडून अद्याप कोणतेही ठोस अथवा गंभीर स्वरूपाची कारवाई झालेली नसल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे केंद्र शासन या प्रकरणातील दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे का, असा संतप्त सवाल करत युवा सेनेने जोरदार आंदोलन केले आहे. नीट परीक्षेत लाखो करोडो विद्यार्थ्यांचे भविष्य ठरत असते. त्यामुळे या घटनेची तात्काळ एस I T चौकशी करून केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी तात्काळ पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी युवा सेनेने केली आहे. या प्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, समन्वयक मोहित वाघ, सिद्धेश नाशिककर, मंजू पाटील, जयेश फुलपगारे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा युवा सेनातर्फे नीट परीक्षेच्या व्यवस्थापनाविरोधात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. पंचवीस मे रोजी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेत बसलेल्या चोवीस लाखाच्या वर देशभरात जे विद्यार्थी बसलेले होते त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या केंद्र सरकारचं, या भाजप सरकारचं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आज या आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. चोवीस त्यांनी दहा जूनला निकाल जाहीर करावा असं सांगितलं होतं, परंतु तो दहा दिवस आधीच निकाल जाहीर केला. ज्या दिवशी लोकसभेचा निकाल होता त्याच दिवशी त्यांनी जाणीवपूर्वक तो विषय निकाल त्या नीट परीक्षेचा निकाल लावला. त्यात इतका भोंगळ कारभार आहे की एकाच वर्गातले एकोणसत्तर विद्यार्थी सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क त्यांना मिळालेले आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांच्या पेपरमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. एकने असे अनेक बाबी त्या ठिकाणी केंद्र सरकारने केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली आलेला तो टी टी ए व्यवस्थापन या कंपनीने त्या नीटच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी खूप त्यांचं नुकसान केलेलं आहे, उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांचं आयुष्य. या संदर्भात आज युवा सेनेने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.